नमस्कार मित्रांनो मित्रांनो चौदा ऑगस्ट पासून राज्यातील भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. आता काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. आता संपूर्ण गावात एकच चर्चा सुरू झाली आहे की माझ्या खात्यात पैसे जमा झाले, माझ्या खात्यात पैसे जमा झाले. मित्रांनो, ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही अशा महिलांना नाराज होण्याचं काहीही कारण नाही. कन्फर्म त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, काळजी करू नका. कारण तुमचा अर्ज एकतीस ऑगस्ट नंतर मंजूर झाला असेल तर तुमच्या खात्यात नक्कीच पैसे जमा होणार आहेत. आणि त्याच संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, माझ्या बहिणींना कोणासमोर हात पसरावा लागणार नाही. तिच्या हक्काचे पैसे तिच्या खात्यात जमा होणार. सप्टेंबर महिन्यापर्यंत जरी माझ्या भगिनींनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले तरी त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आज सतरा तारीख आहे तरी पण आमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, मग काय करायचं? मित्रांनो, तुमचा फॉर्म जरी मंजूर झाला असेल तरी तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक नसल्या कारणामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. त्यामुळे मित्रांनो, बँकेमध्ये जाऊन आधार बँक खात्याशी लिंक करून घ्या, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आज जरी सतरा तारीख असेल तरी उद्या किंवा परवा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.